जय हिंद. मी ब्रिगेडियर हेमंत महाजन. आज आपण बोलणार आहे एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती, ते म्हणजे सव्वीस जानेवारी आत्ता जे रिपब्लिक डे परेड झाली त्या त्याच्या एक दिवस आधी भारत सरकारने अनेक शौर्य पुरस्कार जाहीर केले, ज्यामध्ये एक अशोक चक्र, काही Kirti Chakra, काही शौर्य चक्र ही जाहीर करण्यात आली. आणि जे अशोक चक्र विजेते होते त्यांना आपल्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी सगळ्यांच्या समोर ते अशोक चक्र प्रदान केलं. तर आता हे जे शूरवीर आहेत, ज्यांनी हे शौर्याचं काम केलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये, त्यांच्याविषयी आपण बोलू. आणि हे जे आजचं आपलं जे बोलणं आहे, हे सगळं जे सायटेशन्स म्हणजे त्यांचं जे प्रशंसापत्र जे सरकारने जारी केलेलं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. सर्वात पहिले एक कीर्तिचक्र देण्यात आलेलं आहे. हे कीर्तिचक्र जे दिलेलं आहे यांचं नाव आहे lieutenant colonel Aditya Shrikumar Ghatge. Lieutenant colonel Aditya Shrikumar Ghatge हे ट्वेंटी वन पॅरा स्पेशल फोर्सेसचे आहेत. आणि आपल्या माहितीकरता ज्या आपल्या स्पेशल फोर्सेसच्या बटालियन आहे त्याच्या त्याच्यामधली twenty one para special forces ही एक अतिशय महत्वाची बटालियन आहे. याचे ही मराठा रेजिमेंटची एक बटालियन आहे आणि यांचं काम हे ईशान्य भारतात चालू असतं आणि हे नेहमीच काम चांगलं करतात. आता आपण जे नेमकं काम कर्नल घाटगे यांनी केलं त्याच्याविषयी बोलू. पहिले तर अशा प्रकारची ऑपरेशन्स आपण जी करायचो म्यानमारमध्ये जाऊन त्याच्याविषयी बोललं जात नव्हतं. आपल्याला आठवत असेल की जुलैच्या महिन्यामध्ये अकरा ते बारा जुलैच्या महिन्यामध्ये पेपरमध्ये एक बातमी आली होती की उल्फा नावाचा एक बंडखोर गट आहे, ज्यांचे ट्रेनिंग कॅम्प हे म्यानमारमध्ये आहेत. त्यांनी एक बातमी दिली होती की त्यांच्यावरती भारतीय सैन्याने हल्ला केला आणि ज्यामध्ये त्यांचे दोन महत्वाचे नेते मारले गेले आणि अनेक जखमी झाले. त्यावेळेला भारतीय सैन्याने याविषयी काहीही म्हणजे बातमी ही दिलेली नव्हती आणि आपले जे पी आर ओ होते म्हणजे पब्लिक रिलेशन ऑफिसर ते या विषयावरती एकदम चुप होते. परंतु आता जे शूरता पुरस्कार जाहीर झाले सव्वीस जानेवारीला, तर तिथे लेफ्टनंट कर्नल जे आहेत घाटगे यांचं यांच्या नावासमोर दिलेलं आहे की त्यांनी नेमकं काय केलं आहे. त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की घाटगे कर्नल घाटगे यांनी एक आपलं गुप्तहेरांचं एक अतिशय चांगलं जाळं निर्माण केलं. त्यांनी जे जो कॅम्प होता त्याची जागा नीट अतिशय चांगल्या पद्धतीने शोधली, कारण ही जागा म्यानमारच्या पुष्कळ आत असते, तिथे जाणं धोकेदायक असतं. जे जंगल असतं ते अतिशय घनदाट असतं आणि त्यांनी जंगलाच्या आत जाऊन त्यांनी आपलं एक म्हणजे मदत घेतली आपल्या शस्त्रांची किंवा मदत घेतली ड्रोन्सची आणि त्याच्या मदतीने त्यांनी हा जो कॅम्प होता त्यांच्यावरनं अचूक हल्ला केला, ज्यामध्ये दोन महत्वाचे नेते मारले गेले आणि नऊहून जास्त जे दहशतवादी होते हे मारले गेले. तर हा उल्फाला एक अतिशय मोठा धक्का होता. आपल्याला कल्पना असावी की आता आसाममधले जेवढे बंडखोर गट आहेत, बहुतेक सगळे बंडखोर गट आता चुपचाप बसले, म्हणजे त्यांनी सीज फायर म्हणजे सरकारशी करार, सीज फायरचा करार केला आहे आणि ते वाटाघाटीमध्ये गुंतलेले आहेत. परंतु परेश बरुआ यांचा उल्फाचा जो गट आहे तो मात्र अजून वाटाघाटी करायला तयार नाही, कारण त्यांना चीन मोठ्या प्रमाणामध्ये मदत देतं आणि चीनने त्यांना सांगितलं आहे की तुम्हाला भारताच्या विरुद्ध जो संघर्ष आहे तो चालू ठेवावाच लागेल. आपल्याला माहिती असतं की याच्या आधी ज्यांचे कॅम्प हे होते बांगलादेशमध्ये, हसीना ज्या वेळेला बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या त्यावेळेस त्यांनी या कॅम्पना काढून टाकलं आणि अनेक बंडखोरांना भारताच्या हवाली केलं, परंतु काही मात्र पळून गेले म्यानमारमध्ये आणि जिथे उल्फाचा हा एक मोठा ट्रेनिंग कॅम्प होता. आणि यामध्ये हे जे ऑपरेशन झालं यामध्ये एक चांगलं काम केलं ट्वेंटी वन पॅरा स्पेशल फोर्सेसनी, खास तर खास तर कर्नल घाडगे यांनी, आणि त्याकरता त्यांचं जे आहे ते कौतुकच करायला पाहिजे. जनरली आपल्याला कल्पना पाहिजे की सोळाशे त्रेचाळीस किलोमीटरची आपली बॉर्डर आहे म्यानमारला लागून, आणि म्हणजे भारत आणि म्यानमारची बॉर्डर, आणि त्या म्यानमारची जी घनदाट जंगलं आहेत तिथे त्याच्या सरकारचं अजिबात लक्ष नाही, त्यांचं तिथे कंट्रोल नाही आणि अनेक बंडखोर गट तिथून भारताच्या विरोधात कामगिरी करत असतात. तर त्याच्यामधला उल्फाचा एक गट होता ज्याला आता हा जो आहे मोठा धक्का लागलेला आहे. तर त्याकरता कर्नल घाडगे आणि twenty one para special forces जे आहे यांचं आपण कौतुक हे करायलाच पाहिजे. याच्या त्यांना याकरता शौर्यचक्र जे पुरस्कार आहे ते त्यांना मिळालेला आहे. आता याच्यानंतर अनेक कीर्तिचक्र जे विजेते कीर्तिचक्र सुद्धा जाहीर करण्यात आली, त्यांच्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. आता भारतीय सैन्य नेमकं शांतता काळामध्ये काय करतं, म्हणजे आज आता आपण बोलत आहोत तर नेमकं या वेळेला भारतीय सैन्य काय करतं आहे, तर आत्ता जवळजवळ अडीच ते तीन लाख भारतीय सैन्य हे भारत पाकिस्तान सीमा जी आहे तिथे रात्री अँबुशमध्ये म्हणजे घात लावून बसलेलं आहे. सातशे नव्वद किलोमीटर ही आपली लाईन ऑफ कंट्रोल आहे जी पाकिस्तानला लागून आहे काश्मीरमध्ये, जिथून पाकिस्तान दहशतवाद्यांना भारताच्या आत पाठवण्याचा प्रयत्न करतो आणि पंच्याण्णव टक्के दहशतवादी यांना आपल्याला एल ओ सी वरतीच मारण्यामध्ये यश मिळतं. पाच टक्के फार तर भारताच्या आत येण्यात त्यांना यश मिळू शकतं, नंतर त्यांना मग इंटेलिजन्स बेस्ड ऑपरेशन करून त्यांना मारलं जातं. तर इथे आत्ता ती सैन्य तिथे रक्षण करत आहे. दुसरं जी आपली एल ए सी म्हणजे लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल आहे, म्हणजे सियाचीन ग्लेशियर, तिथे सुद्धा आपलं सैन्य रात्रीच्या वेळेला तैनात असतं. एवढंच नव्हे तर भारत चीन जी सीमा आहे त्या सीमेवरती सुद्धा भारतीय सैन्य हे तैनात असतं. तसं म्हटलं तरी सीमा शांत आहे, पण चीन इथे काही ना काहीतरी घुसपट हे काढतच असतो. आणि याच्याशिवाय पुष्कळसं भारतीय सैन्य काश्मीरच्या आत त्यांनी वेगवेगळे म्हणजे गट तयार केले, त्याला रोमिओ फोर्स, विक्टर फोर्स वगैरे म्हटलं जातं, जिथे दहशतवादी विरोधी अभियानामध्ये ते काम करतात. जशी माहिती मिळते की या भागामध्ये दहशतवादी लपलेले आहेत, तर त्यांना जाऊन तिथे ते मारतात. आणि आपल्याला आठवत असेल की मागच्याच आठवड्यामध्ये दोन दहशतवादी हे किश्तवानमध्ये मारण्यात आले आणि त्याच्याकरता आपली किंमत होती आपल्या एका हवालदाराचं तिथे स्पेशल फोर्सेसच्या रक्त सांडलं. तर आता आपण हे जे शौर्य पुरस्कार जे मिळालेले आहेत खास त्यांच्याविषयीच फक्त बोलू. एक शौर्य पुरस्कार मिळालेला आहे मेजर अर्शदीप सिंग. मेजर अर्शदीप सिंग एक आसाम रायफलचे होते आणि त्यांना कीर्तिचक्र मिळालं. चौदा मे दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी एक म्यानमार बॉर्डरवरती त्यांनी एक पेट्रोल म्हणजे ते घेऊन पेट्रोलिंग ते करत होते आणि त्यांच्यावरती दहशत आपल्या बंडखोरांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यामध्ये त्यांनी दहशतवाद्यांना मारलं आणि ज्यामध्ये त्यांना दहशतवाद्यांकडनं एक आर पी जी आणि काही शस्त्र सुद्धा मिळाली, तर त्याकरता त्यांना शौर्यचक्र हे माफ करा कीर्तिचक्र हे शूरता पुरस्कार मिळालेला आहे. दुसरं शूरता पुरस्कार जे आहे ते आहे नायब सुभेदार डोलेश्वर सुब्बा, हे दोन पॅरा स्पेशल फोर्सेसचे होते, त्यांना सुद्धा कीर्तिचक्र मिळालं, कारण ते किश्तवाडच्या जंगलामध्ये दहशतवाद्यांशी त्यांचा मुकाबला झाला, ज्यात त्यांनी दोन दहशतवाद्यांना मारलं आणि त्याकरता त्यांना शौर्यचक्र हे देण्यात आलं. लेफ्टनंट कर्नल घाडगे आदित्य आहे, त्यांच्याविषयी आपण बोललेलो आहे. मग पुढचे जे आहेत ते आहे मेजर अंशुल बाल्टू, हे बत्तीस आसाम रायफलचे होते, त्यांना शौर्यचक्र जे मिळालेलं आहे तर त्यांनी आसामच्या दिमसा हासो या जिल्ह्यामध्ये एक एन्काउंटर झाला, ज्याच्यामध्ये त्यांनी तीन दहशतवाद्यांना मारलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रही पकडण्यात आली. याचा पुढचं जे शूरता पुरस्कार आहे ते आहे मेजर श्रीकांत यादव. मेजर श्रीकांत यादव हे पाच पॅरा स्पेशल फोर्सेसचे आहेत, ज्यांनी शोपिया जे जम्मू काश्मीरमध्ये आहे तिथे एक दहशतवाद्याला मारलं, त्याकरता त्यांना शौर्यचक्र हे मिळालेलं आहे. त्याच्यानंतर आहेत मेजर विवेक, हे बेचाळीस राष्ट्रीय रायफलचे होते, त्यांना शौर्यचक्र मिळालं. त्यांची जी कारवाई पंधरा मे ला झाली होती, कॉर्डन आणि सर्च म्हणजे शोध मोहिमेमध्ये त्यांनी दोन दहशतवाद्यांना मारण्यामध्ये त्यांचा मोठा हात होता. याच्याशिवाय major L D Singh, major L D Singh हे अकरा पॅरा रेजिमेंटचे होते, ज्यांना शौर्यचक्र मिळालं. त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये एका एका सिव्हिलियनला किडनॅप केलं होतं दहशतवाद्यांनी, त्यांनी त्यांना सोडण्यामध्ये मदत केली, तर त्याकरता त्यांना शौर्यचक्र हे मिळालेलं आहे. पुढचे सहावे विजेते आहेत कॅप्टन योगेंद्र सिंग ठाकूर, हे सिक्स पॅरा स्पेशल फोर्सेसचे आहेत, त्यांना शौर्यचक्र देण्यात आलं. उधमपूरमध्ये त्यांनी जैश ए मोहम्मदच्या एका दहशतवाद्याला मारण्यामध्ये एक मोठी भूमिका बजावली. त्याच्याशिवाय आहेत सुभेदार मोझेस, हे एक आसाम रायफलचे होते. त्यांनी ही जी सीमा होती आपली आसामची, आसाम माफ करा म्यानमार आणि भारताची सीमा, तिथे एका दहशतवाद्याला मारलं. याच्याशिवाय नेक्स्ट आहेत लान्स नाईक दफादार बलदेव, हे चार राष्ट्रीय रायफलचे होते. ते त्यांना एकोणीस सप्टेंबरला एका काउंटर टेररिस्ट ऑपरेशनमध्ये त्यांनी एक दहशतवाद्याला मारलं, परंतु त्या मोहिमेमध्ये त्यांना वीरमरण हे प्राप्त झालं. त्याच्यानंतर नववं जे आहे ते आहे रायफलमॅन मंगलेम संग वैपेई, हे तीन आसाम रायफलचे होते. यांनी मणिपूरमध्ये एक दहशतवाद्याला मारण्यामध्ये मोठी भूमिका बजावली. आणि याच्याशिवाय एक आहे रायफलमॅन दुबरा ज्योती दत्ता, हे तेहतीस आसाम रायफलचे होते, त्यांना शौर्यचक्र मिळालेलं आहे. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला त्यांनी केलेल्या कारवायांमध्ये, ज्यामध्ये एक दहशतवादी हा मारण्यात आला होता. तर लक्षात असावं की आता आपण शांततेमध्ये पुण्यामध्ये बसलेलो आहोत किंवा शहरामध्ये बसलेलो आहोत, परंतु याच वेळेला आपल्या काश्मीरमध्ये दहशतवादी विरोधी अभियान सुरू असतं, काश्मीर सीमेवरती आपलं सैन्य तैनात असतं, ईशान्य भारतामध्ये वेळोवेळी दहशतवादी विरोधी अभियान होत राहतात. मी आपल्याला सांगितलं होतं की माझं जे पुस्तक आहे ऑपरेशन सिंदूर या विषयावरती, त्यामध्ये मी म्हटलेलं आहे की ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानच्या विरोधात चाललेलं एक दीर्घकालीन युद्ध आहे आणि त्यांना ही केवळ पाकिस्तानच्याच विरोधात नाही तर हे चीनच्या विरोधात सुद्धा आहे, कारण जे ईशान्य भारताचे जे दहशतवादी गट आहेत यांना चीन मोठ्या प्रमाणात मदत करतो. चीन नक्षलवादी किंवा जे माओवादी असतात त्यांना पण मदत करतो. चीन हे जे अर्बन माओवादी असतात त्यांना पण मदत करतो. याच्याशिवाय जी म्यानमारची सीमा आहे तिथून मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज आत पाठवण्याचा प्रयत्न केला जातो, तिथे सुद्धा वेळोवेळी ऑपरेशन सुरू होतात. तर तिथे सुद्धा आपले अनेक जवान यांना वीरगती वगैरे मिळते. परंतु एवढं नक्की की म्यानमार सीमा म्हणा किंवा चीन सीमा म्हणा किंवा पाकिस्तानला लागलेली एल ओ सी म्हणा, याचं रक्षण करण्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि याचं जे श्रेय आहे हे श्रेय जातं हे जे वीर ज्यांना आता शौर्यचक्र मिळाली, ज्यांना आता कीर्तिचक्र मिळाली, हे सगळे शूर जवान ज्यांनी देशाचे रक्षण करण्याकरता ते जखमी झाले, त्यांनी का एक, एक दोघांनी प्राणाचं बलिदान दिलं, तर या सगळ्यांचं आपण कौतुक करणं महत्वाचं आहे. आणि जे जखमी, जे जखमी झालेले आहेत ते रिकवर होतील अशी मला पक्की खात्री आहे. आणि ज्यांना वीरगती मिळाली त्यांना सुद्धा आपण श्रद्धांजली अर्पण करतो. मी इथेच थांबतो. जय हिंद.